रेडर मात्र आकाश आपल्याला पाहायला मिळतोय तो रेडिंगच्या स्वरूपामध्ये चांगली अशी यष्टीरक्षक. बघूया काय होतोय. पहिलाच ग्राउंडचा अंदाज प्रयत्न करतोय, बोनस पॉइंट मिळवण्याचा प्रयत्न. बघूया काय होतंय या ठिकाणी. पंचांचा हा निर्णय हा अंतिम राहील. बोनस पॉइंट, पहिलाच बोनस मिळवलाय तो मात्र आकाश संघाचा खाता खोलतोय. बघूया त्याच पद्धतीने का भावशेतची रिडिंग होते का. पहिलीच अंदाज घेतोय ग्राउंडचा या प्लेयरांचा आणि पॉइंट मिळवण्याचा प्रयत्न.
सामना त्वरित चालू करा पंचाने.
चिंचवाडी वर्सेस कोळघर, ग्राउंड क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे. त्या ठिकाणी पंच देखील उपस्थित व्हायचा आहेत.
दीपक वारगुडे मैदान क्रमांक दोन वर पंच.
सामना एक नंबरचा सामना या ठिकाणी पुन्हा एकदा चालू होतोय. बघूया काय होतंय या ठिकाणी. चांगल्या पद्धतीची भावशेतची रिडिंग या ठिकाणी पाहायला मिळते. शांत चित्तेने हा सामना रंगतोय या ठिकाणी. कुठल्याही प्रकारची घाई न करताना एकदम शांतपणे घेत आहेत तो म्हणजे खैरवाडी संघ. तेवढा शांततेने चालू असणं रेडिंग चालू आहे ती मात्र भावशेतची. बघूया काय होते पुढे.
आता भावशे तिथं रडेल ना. आता भोंगा वाजवाय र. काट्यावर गडी येईल तेव्हा.
आकाश मात्र पुन्हा एकदा रेडिंग मध्ये होते. पॉईंट टिपण्याचा प्रयत्न. लाईनमन लाईनमन पाठीमागं लाईनमन व्यवस्थित राहायचे आहे. दोन्ही संघाच्या पाठीमागं लाईन मात्र लाईनमन उभे उपस्थित राहतील. लाईनमन यांनी आपलं काम मात्र चोख बजवायचं आहे. कुठल्याही संघाचं नुकसान होणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. तर ग्राउंड क्रमांक दोन वर एक आपल्याला बारा नंबर जर्सी परिधान घातलेला खेळाडू दिसतोय छोटा. थर्ड रेड पाहायला मिळते ती मात्र खैरवाडी संघाकडून. आकाश मात्र ते आपला घेतोय जोखीम उचलतोय. बघूया त्यामध्ये सक्सेस होतोय का. बोनस पॉइंट तर नाही आहे कारण पाच खेळाडू या ठिकाणी आहेत.
आणि मात्र या थर्ड डुअर डाय मध्ये मात्र सक्सेस होतोय तो मात्र आकाश. दोन पॉइंट टिपतोय सहज तो. कुठल्याही प्रकारची घाई न करता शांततेने पे आपले खेळ चालू आहे तो म्हणजे का भाव. आणि या ठिकाणी कव्हर सेट मात्र फिरली आणि कव्हर खेळाडू बाद. कुठलाही खेळाडू दुखापत होणार नाही याची मात्र दोन्ही संघांनी मात्र काळजी घ्यायची आहे. भावशेत वर्सेस खैरवाडी हा शांत चित्तेने चालू असणार. आणि या ठिकाणी पाहतोय आपण काय तर भावशेत संघाला सुवर्ण संधी आलेली आहे ती म्हणजे टॅकल पॉइंट. पकडले तर सुवर्ण दोन पॉइंट मिळतील, दोन पॉइंट टॅकल पॉइंटची. आणि या ठिकाणी प्रयत्न चालू असताना तरी सुद्धा आहे टॅकल पॉइंटची संधी या ठिकाणी आहे, परंतु आकाश तेवढाच चौरशीचा रेडर त्यांनी मात्र या ठिकाणी काही पकडून दिलं नाही आणि पाच two plus two four point पाहायला मिळतात. एकच सामना आपण थरारक सामना जो पाहिला होता तो कळंब वर्सेस ढेपावाडी, त्यानंतर सुद्धा असेच सामने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सर्व संघ शांतचित्तेने खेळतात. प्रत्येक पॉइंट आपला हा थर्ड रेड डुअर डायव्हर खेळताना दिसतोय आपल्याला या भावशेतच्या नऊ नंबर. आणि या ठिकाणी मात्र चौडा सागर याची चांगली पकड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. नाही नाही कबड्डी बाद. खैरवाडीची मात्र रेडिंग आणि त्याच पद्धतीची आपली कव्हर सेट सुद्धा चांगल्या पद्धतीने फिरताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बघूया या ठिकाणी काय होतंय. भावशेच्या पटांगणामध्ये खेळाडू संघाचा खेळाडू राहुल, जर्सीवर नाव मात्र राहुल दिसतोय. काय होतंय या ठिकाणी बघूया. काय रिकाम्या हाताने परत मागं फिरावं लागते त्याला, कारण रेडिंग आपली ही तीस सेकंदाची असते. हा सेकंदाचा या ठिकाणी विचार केला जातो आणि मात्र माघारी फिरावं लागतं त्याला. भावशेत संघाकडून पंधरा नंबर जर्सी घातलेला खेळाडू काय होतोय, पॉइंट घेतोय का की बोनस टिपतोय, टो टच करण्याचा प्रयत्न, बघूया काय होतंय या ठिकाणी.
बॅक हो बॅक किक मारण्याचा प्रयत्न, त्याच पद्धतीने बॅक होल्ड मारण्याचा सुद्धा प्रयत्न आहे या ठिकाणी. बघूया काय होतंय की रेडर परत जातोय आणि परत सामना एकदम शांत चित्तेने चालू असणारा हा सामना. पुन्हा एकदा खैरवाडी संघाकडून सागर येतोय.
आता नको.
असं आहे का? जय हनुमान हेदोशी अ वर्सेस जय अंग अंगदाई अंग अंगाई देवी अंगाई जय अंगाई देवी कळंब ठाकूरवाडी अ. दोन्ही संघाच्या संघनायकाने आपला संघ मात्र ग्राउंड क्रमांक एक वर जो चालू सामना आहे तो चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी उपस्थिती दाखवायची आहे. चांगला असा शांत चित्तेने चालू असणारा सामना खैरवाडी वर्सेस भावशेत. तसेच ग्राउंड क्रमांक दोन वर जो चालू असणारा सामना कोळघर वर्सेस चिंचवाडी या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. चांगला असा चालू आहे. ग्राउंड क्रमांक दोन चा जो सामना आहे तो सामना संपल्यानंतर ग्राउंड क्रमांक दोन चा संपल्यानंतर कुठला आहे? वर्ध्यानी करंजाई ना? ग्राउंड क्रमांक दोन चा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना खेळवला जाईल जय वरदानी करंजाई क, जय वरदानी करंजाई क वर्सेस जय वरदानी नंबरवाडी अ. ग्राउंड क्रमांक दोन वरचा होणारा सामना, चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना जय वरदानी करंजाई क वर्सेस जय वरदानी नंबरवाडी अ. या दोन्ही संघांनी आपला संघ त्या ठिकाणी उपस्थित करायचा आहे. ग्राउंड क्रमांक दोन वर त्या ठिकाणी मात्र सुपर आणि नाही सुपर टॅकल चान्स मात्र गमावलेला आहे. मात्र रेडर मात्र टू प्लस टू पॉइंट मात्र घेऊन जातोय, चार पॉइंट मिळवतोय तो मात्र. पलीकडे सामना चालू असणारा जो चिंचवाडी वर्सेस कोळघर.
बोनस खैरवाडी.
Powerful powerful strong.
बोनस नाहीये कारण पाच खेळाडू पाच खेळाडूमध्ये बोनस घेता येत नाही. हा मात्र गडी टिपता येतो, पॉइंट मिळवता येतो. आणि या मात्र या ठिकाणी कव्हर सेट मात्र जागीच फिरलेला आहे आणि खेळाडू बाद. चांगली अशी पकड म्हणता येईल ती खैरवाडी संघाकडून, तेवढी चांगली रेडिंग सुद्धा म्हणता येईल ती मात्र भावशेत संघाकडून. प्रयत्न मात्र आदळ चालू आहेत. बाद.
मेडिकल घे मग काय.
ग्राउंड क्रमांक एक वर जो चालू सामना आहे खैरवाडी वर्सेस भावशेत, हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी लगेच जय हनुमान हेदोशी अ वर्सेस जय अंगाई देवी कळंब ठाकूरवाडी अ हा सामना खेळवला जाईल ग्राउंड क्रमांक एक वर.
धुण्याला काय चान्स का ते जब काय निघतो ना अंक्याचा काय निघतो. मग त्याचा तर सगळा मोडलाय याचा याचा फक्त कांदा नेसतो.
ग्राउंड क्रमांक एक वर यानंतरचा होणारा सामना जय हनुमान हेदोशी अ वर्सेस जय अंगाई देवी कळंब ठाकूरवाडी अ. चालू सामना संपल्यानंतर या ठिकाणी लगेच सामना चालू होणार आहे. तरी संघाने आपला संघ या ठिकाणी उपस्थित करायचा आहे. त्याचप्रमाणे ग्राउंड क्रमांक दोन वर हाफ टाइम झालेला आहे. ग्राउंड क्रमांक दोन वर चालू सामना चिंचवाडी वर्सेस कोळघर हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना तो म्हणजे जयवर्धनी करंजाई क वर्सेस जयवर्धनी नंबरवाडी अ हे दोन्ही सामने या ठिकाणी खेळवले जातील ग्राउंड क्रमांक दोन वर. तरी आपला संघ तयारीत ठेवायचा आहे. चुरशीचा सामना पाहायला मिळतो आपल्याला जो दोन ग्राउंड क्रमांक दोन आणि या ठिकाणी बा चांगली पकड आणि चांगली रेडिंग सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते ती भावशेत आणि खैरवाडी. तसेच ते आपल्याला सुद्धा ग्राउंड क्रमांक दोन वर पाहायला मिळतंय की प्रत्येक रेडर हा प्रत्येकी दोन दोन पॉईंट घेऊन जाताना दिसतोय, तो म्हणजे चिंचवाडी वर्सेस कोळघर या ठिकाणी होणारा सामना पाहायला मिळतोय आपल्याला. या ठिकाणी मात्र आता खैरवाडी संघाच्या रेडरला मात्र पकड होते, रेडर बाद होतोय तो आकाश.
चांगली अशी पकड केली ती भावशेत संघाकडून, त्याला बोनस घेण्याचा प्रयत्न. बघूया काय होत आहे. भावशेत संघाकडून प्रयत्न चालू आहे आणि या ठिकाणी मात्र बाद रेडरला मात्र बाहेर काढणं.
आता आता कवर फेरेला ना.
बो each one each one each one दोन्ही संघाला एक एक पॉईंट देण्यात आलेले इच वन.
दोन्ही एक एक
बघूया पुन्हा एकदा
सतरा सहा सतरा सहा.
जयेश खैरवाडी संघाकडून आठ नंबर जर्सी परिधान केलेला जयेश भावशेच्या पटांगणामध्ये. बघूया काय होतंय. पॉईंट घेतोय की खाली हात रिकाम्या जात आणि या ठिकाणी पकड मात्र झालेली आहे रेडरला. बाद.
म्युझिकल टाइम
टाइम आउट घेतलाय ते भावशेतनी. तेवढी चर्चा करण्याला वेळ भेटतोय तो मात्र खैरवाडी संघाला. बघूया या काही वर्ष जय वर्धनी नंबरवाडी अ हे दोन संघ त्या ठिकाणी उपस्थित होतील संघ खेळण्यासाठी.
आता बोक्या मी का.
ग्राउंड नंबर दोन वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना करंजाई वर्सेस करंजाई क वर्सेस नंबरवाडी अ हा सामना होईल ग्राउंड नंबर दोन वर.
वाद करू नका, वाद करू नका. आपले लाईनमन त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, सहकार्य करायचं आपण सर्वांनी.
इकडे भावशातलं ते
रेडर या ठिकाणी सेफ दिलेला आहे कारण डिफेंडरचा पाय लॉबीच्या बाहेर गेलेला आहे, त्यामुळे रेडर सेफ. बघूया या ठिकाणी मात्र आकाश पुन्हा एकदा रेड घेऊन चाललं गेलेला आहे. काय या ठिकाणी होत आहे? लाईन तर पकडलेली आहे भावशेत संघाने. बघूया काय होतंय.
पडले.
लाईन तर पकडलेली आहे. बघूया रेडरला पकड होते का की रेडर सेफ जातोय का, आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी. आकाश काय प्रत्युत्तर असेल या भावशेत संघाला. शेवटची काही सेकंद किंवा मिनिटं या सामन्यात संपण्यासाठी असतील. भावशेत संघ आपला सळतोय उत्तर देताना खैरवाडी संघाला. आणि या ठिकाणी मात्र पकड पकड कव्हर सेट मात्र मजबूत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो खैरवाडी संघाचा.
सुंदर अशी पकड झालेली आहे ग्राउंड नंबर एक वर. ग्राउंड नंबर दोन वर सुंदर अशी चढाई चालू आहे. बघूया आपल्या संघासाठी किती गुणांची भरपाई टाकतोय. मला वाटतं रायडर रिकाम्या हाताने परत गेलाय.
बाद. पुन्हा एकदा आकाशला पकड भावशेत संघाकडून झालेली आहे. दुखापत मात्र झालेला आहे संघाला, त्यामध्ये भावशेत संघाच्या खेळाडूंना जरा फर्स्ट एड बॉक्स कुठे असेल जरा त्या बघा, लक्ष.
किती मिनिटं?
दगडूशेठ हलवाई.
काही हा हिरो तिकडे काय.
काय कालू बाजा, कालू बाजा. चला,
हॅलो.
सामना या ठिकाणी.